राज्यातील किंवा आपल्या भागातील नवनवीन बातम्या बघण्यासाठी सी के सेवन न्यूज लाईक करा सबस्क्राईब करा बेल ऐकॉन क्लिक करा तर पहिल्यांदा तुम्ही सी के सेवन न्यूजच्या वतीने आलात त्याबद्दल आपणाला खूप खूप धन्यवाद देतो खरं तर मी पंडित विष्णू दिगंबर पलुसकर माध्यमिक विद्यालय पलूस या ठिकाणी सहायक शिक्षक म्हणून साधारण एकोणीसशे पंच्याण्णवपासून काम करतो विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय सर आमच्या पंडित विष्णू दिगंबर पलुसकर बहुद्धेशीय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय उदय परांजपे साहेब सर्व संचालक मंडळ यांचे आम्हाला मार्गदर्शन असायचं प्रोत्साहन असायचं आणि मग मी काय केलं साधारण दोन हजारमध्ये चार हजार, हजार रुपयाची सायकल खरेदी केली किंवा गॅदरिंगचे दिवस होते आणि प्रत्येकजण म्हणायचं की नो व्हेकल डे साजरा करूया मी घेऊन आलो नाही म्हणलं आजपासून सायकल चालवायची आणि मग असं करत करत मग मुलं त्या ठिकाणी माझ्याबरोबर याय लागली मुली माझ्याबरोबर या लागल्या आणि बाबा एक थीम मी तयार केले <coughs> सायकल चालवा आरोग्य सांभाळा आपण जर सायकल चालवले तर आपली प्रकृती आपली तब्येत व्यवस्थित राहणार आहे प्रदूषण टाळा पर्यावरण वाचवा आज आपण बघतोय की एवढं मोटरगाडी रस्त्यावरून पळत असतात त्यात इंधन दळत असतं त्यातून बाहेर पडणारा धूर असतो आणि त्यामुळं प्रचंड प्रमाणात प्रदूषण होतं आणि ते जर प्रदूषण कमी करायचं असेल तर आप त्याला उत्तम पर्याय म्हणजे सायकल आणि तो आपल्यापासून सुरुवात करायची आहे ही थीम माझ्या लक्षात आल्यानंतर व त्याला जोडून मी पुढं थीम तयार केली सायकल चालवा आरोग्य सांभाळा प्रदूषण टाळा पर्यावरण वाचवा चला पर्यावरण संवर्धनाचा एक हिस्सा बनवूया दैनंदिन जीवनामध्ये सायकलचा वापर करूया सुंदरा स्वच्छ सुंदर आणि प्रदूषण मुक्त करूया या उद्देशानं या उठीनुसार नमस्कार सिकेने सेवन न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आज आपण सांगली जिल्ह्यामध्ये पलुस तालुक्यामध्ये आपण आलो येतं आणि चोपडे सरांच्या घरी आलो आहे आणि त्यांचं म्हणणं काय आहे बघूया डाक्टर पदवी म्हणाल्या आहेत नमस्कार सर आज आपण डॉक्टर पदवीचे भागीदार आहात आपण म्हणजे सायकल चालवा आरोग्य सांभाळा आणि परत प्रदूषण म्हणजे तुमचं सायकलचं सफर म्हणजे कसा असत हा तर पहिल्यांदा तुम्ही सी के सेवन न्यूजच्या वतीने इथं आलात त्याबद्दल आपणाला खूप खूप धन्यवाद देतो खरं तर मी पंडित विष्णू दिगंबर पलूसकर माध्यमिक विद्यालय पलूस या ठिकाणी सहाय्यक शिक्षक म्हणून साधारण एकोणीसशे पंच्याण्णवपासून काम करतो आहे आणि आम्ही सगळेजण सवंगडी शिक्षक सहकारी त्या ठिकाणी एकत्र येत असताना आमच्यामध्ये विषय व्हायचा की बाबा आपण नो व्हेकल डे साजरा करूया नो व्हेकल डे साजरा करूया आणि मग आमच्या विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय करंडे सर आमच्या पंडित विष्णू दिगंबर पलुसकर बहुदेशीय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय उदय परांजपे साहेब सर्व संचालक मंडळ यांचे आम्हाला मार्गदर्शन असायचं प्रोत्साहन असायचं आणि मग मी काय केलं तर साधारण दोन हजारमध्ये चार हजार रुपयेची सायकल खरेदी केली किंवा गॅदरिंगचे दिवस होते आणि प्रत्येकजण की बाबा नो व्हेकल डे साजरा करूया मी घेऊन आलो नाही म्हटलं आजपासून सायकल चालवायची आणि मग असं करत करत मग मुलं त्या ठिकाणी माझ्याबरोबर यायला लागली मुली माझ्याबरोबर यायला लागल्या आणि बाबा एक थीम मी तयार केली <coughs> सायकल चालवा आरोग्य सांभाळा आपण जर सायकल चालवले तर आपली प्रकृती आपली तब्येत व्यवस्थित राहणार आहे प्रदूषण टाळा पर्यावरण वाचवा आज आपण बघतोय की एवढं मोटर गाडी रस्त्यावरून पळत असतात त्यात इंधन दळत असतं त्यातून बाहेर पडणारा धूर असतो आणि त्यामुळे प्रचंड प्रमाणात प्रदूषण होतं आणि ते जर प्रदूषण कमी करायचं असेल तर आप त्याला उत्तम पर्याय म्हणजे सायकल आणि तो आपल्यापासून सुरुवात करायची आहे ही थीम माझ्या लक्षात आल्यानंतर व त्याला जोडून मी पुढं थीम तयार केली सायकल चालवा आरोग्य सांभाळा प्रदूषण टाळा पर्यावरण वाचवा चला पर्यावरण पर्या संवर्धनाचा एक हिस्सा बनवूया दैनंदिन जीवनामध्ये सायकलचा वापर करूया आणि माझी व स्वच्छ सुंदर आणि प्रदूषणमुक्त करूया या उद्देशानं या उक्तीनुसार मी विद्यार्थ्यांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी सायकल सफरी करू लागलो विद्यार्थ्यांना आनंद मिळू लागला आणि मीही गावामध्ये गावाच्या बाहेर दोन चार किलोमीटर अंतरावरती स्वतः सायकलवरून जाऊ लागलो आणि याचा परिणाम हा खूप झाला संघटनेच्या माध्यमातून काम करत असताना राज्यभर आपलं काम त्या ठिकाणी आहे आणि मग जळगावच्या एखाद्या श ग तिथून होण्याचा सर तुम्ही सायकल चालवता दररोज एक व्हिडिओ अपलोड करता आणि आम्हालाही वाटतं की सायकल घ्यावी मग कुठल्या कंपनीची घ्यावी मग त्या ठिकाणी मी सांगायचो की बाबा जसं की <coughs> मोटरसायकलीमध्ये हिरो होंडा मोटरसायकल अतिशय चांगले असते त्या पद्धतीनं स्कॉट हे मॉडेल तुम्ही सायकलचं घ्या आणि मग मला खूप त्या ठिकाणी आनंद व्हायचा आणि मग विद्यार्थ्याबरोबर मला आठवतं आहे की दहा बारा वर्षापूर्वी पहिली सायकल सफर मी केली पलूस ते कोयनानगर पहिलं एकाच वेळेला शंभर किलोमीटर बी पार केलं आणि काही त्रास नाही अगदी पश्चिमेकडचं तोंडावरचं होतं चढ होता तरीसुद्धा विद्यार्थी माझ्याबरोबर होते मी आम्ही आरामात त्या ठिकाणी ती सायकल सफर केली एक जवाहर नेहरू विद्यालय कोयनानगरमध्ये मुक्काम केला आणि मग त्यातून गोळी वाढत लागली आमची आमाशने असं कळालं की सी के सेवन न्यूजला हां सायकलचा सफर आम्ही पण पुढचा भागीदार बनावं असं आम्हाने वाटलं कारण आम्ही बघतोय तुमचे पण व्हिडिओ अपलोड बघतो आहे त्याच्यानंतर ना आम्ही मास्ट आमाशीने वाटलं तुमची मुलाखत घेऊन का तुमचा अनुभव आम्हाने घ्यावा असावा असे आलो ठीक आहे धन्यवाद सर तर मग हे करत असताना मला पूर्वीपासूनच सवय होती की मी इतिहासाचा शिक्षक आहे आणि मग छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचा इतिहास विद्यार्थ्यापर्यंत खऱ्या अर्थानं केवळ पुस्तकाच्या रूपातून नाही तर त्यांना तिथंच जाऊन त्या ठिकाणी आपण शिकवलं पाहिजे मग पन्हाळगडावरती मी घेऊन जायचो पावनखिंडीमध्ये घेऊन जायचो प्रतापगडावरती घेऊन जायचो इथं आपल्या त्या ठिकाणी पळशीजवळ बेऊगाट्यानंतर पळशी आहे तिथं बहिर्जी नायकांची समाधी आहे तर बहिर्जी नाईक हे गुप्तेहेर प्रमुख की राजांचा त्या ठिकाणी उजवा हात म्हणून ते ओळखले जात होते तर तिथं जाऊन तो, तो इतिहास विद्यार्थ्यांना सांगायचा सा। आणि मग हे करत असताना बाबा आपण आता जातोय गाडीनं जातो तर आता सायकलवरून जाऊया मग पन्हाळगडला पलूस ते पन्हाळगड पंच्याहत्तर किलोमीटरचं अंतर आहे तिघं चौघं आमच्याबरोबर विद्यार्थी असायचे तिथं मुक्काम करायचा सगळा किल्ला विद्यार्थ्यांना फिरून दाखवायचा शिवा काशेदांचा इतिहास बाजूप्रभू देशपांडे यांचा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास तो पन्हाळगडावरती त्या ठिकाणी सांगायचा सहा महिने राजे सिद्धी जोहरच्या वेढ्यामध्ये होते राजाने त्यावेळेला ती वस्तुस्थिती बघून स्वतःला लॉकडाऊन करून घेतलेलं होतं आपण कोरोनाच्या काळात बघितलं की सगळी लॉकडाऊन झालेले होते पण असा हा इतिहास त्या ठिकाणी सांगायचा आणि मग त्या सायकलीवरून माझ्या त्या सफरी सुरू झाल्या मग पावनखिंड असू दे पन्हाळगड असू दे इकडं बांदूरगड असू दे अगदी कोकणामध्ये सुद्धा आम्ही रत्नागिरी सुद्धा सायकलवरून गेलो सगळ्यात महत्त्वाची सायकल सफर माझी स्मरणात राहणारी पलूस ते सिद्धी सुमारे पावणे तीनशे किलोमीटरचं अंतर आहे आणि आमाशने असं कळालं की अण्णा हजारे त्यांच्याकडे पण तुम्ही जाऊन सायकल सायकलवरचा प्रवास तुम्ही केला त्यांच्याबरोबर त्यांना बोलून बोलवून त्यांना भेटून तमाशने कसं वाटलं आनंद कसा वाटला, वाटला तमाशनी बर बर तर पलूस ते राळेगन सिद्धी मी आता तुम्हाला सांगितलं की निसर्ग व पर्यावरण प्रदूषण निवारण मंडळ महाराष्ट्र राज्य त्यांचे जे सुरुवातीचे अध्यक्ष होतोय कैलासवासीवासी त्या ठिकाणी आबासाहेब सर तर यांनी मला मी बालभारतीचा राज्य कमिटीचा इतिहासाचा सदस्य असल्यामुळं मला त्या ठिकाणी त्या निसर्ग पर्यावरण मंडळावरती राज्य संघटक म्हणून नियुक्त केलं आणि मग हे करत असताना राळेगन सिद्धीला पर्यावरण संमेलन होतं राज्याचं आणि मग मला वाटलं की आपण गाडीनं जाणं मोटर गाडीनं जाणं हे काही बरोबर नाही सायकलीवरून जायचं जाताना तिघं आम्ही ठरलेलो होतो पण दोघं काही कारणानं त्यांच्या वैयक्तिक कारणामुळं ते येऊ शकले नाहीत मी पलूस विटा मायनी दहिवडी तो मोगराळेचा घाट फलटणचा उतरून फलटण आणि पहिला मुक्का मी बारामती बारामतीमध्ये केला आणि बारामतीनंतर मग दौंड असेल दा बेलवंडी असेल <coughs> शिरूर फाटा असेल आणि राळेगण सिद्धी से असेल ज्यावेळेला अण्णांनी ते पाहिलं त्यावेळेला बोलवून मला त्या ठिकाणी शाबास तरुणा अशी शाबासकीची थाप दिली आणि दुसऱ्यावर दिव दु, दिवशी दु, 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 पर्यावरण संमेलन होतं त्यामध्ये त्यांनी खास उल्लेख केला तर नाव त्यांना माझं माहीत नव्हतं सांगलीचा एक तरुण सायकलीवरून पर्यावरण संमेलन आलेलं आहे देश बदलायला वेळ लागणार नाही ला आणि मग आमचे मंडळाचे अध्यक्ष सगळे पदाधिकारी म्हणले सर तुम्हाला इतर जे पुरस्कार मिळाले त्या पुरस्कारापैकी अण्णांचं हे वाक्य खऱ्या अर्थानं तुम्हाला त्या ठिकाणी पुरस्कार देणार आहे आणि मग अशी शाबासकीची थाप त्या ठिकाणी अण्णांची मिळाली आणि मग मी काम करत राहिलो आणि गेल्या साधारण सप्टेंबरच्या लास्ट वीकमध्ये वर्ल्ड कल्चरल अँड एन्व्हायरमेंट कमिशन विश्व सांस्कृतिक आणि पर्यावरण संवर्धन आयोग न्यू दिल्ली की जो भारत सरकारशी मान्यता असणारा नीती आयोगाशी संलग्न असणारा अमेरिकेच्या युनेस्कोशी संलग्न असणारा त्याला मी सगळा बायोडाटा ऑनलाईन पाठवला आणि तो बायोडाटा पाहिल्याबरोबर दोन दिवसात त्यांचा ईमेल आला यू आर नॉमिनेटेड टू हॉनररी डॉक्टरेट म्हणजे गेली पंधरा सोळा वर्ष मी विद्यार्थ्यांबरोबर वर सायकल चालवा आरोग्य सांभाळा सीडबॉल तयार करणं त्याचं रोपण करणं झाडं लावा झाडे वाढवा संवर्धन करा झाडं लावणं मुक्ती अभियान असेल स्वच्छता मोहीम असेल ह्या सगळ्या उपक्रमाबद्दल या ठिकाणी उपक्रमा या विश्व <coughs> सांस्कृतिक आणि पर्यावरण संवर्धन आयोग न्यू दिल्ली यांनी दिल्लीमध्ये मला बोलवून घेतलं आणि ऐतिहासिक अशा तीन मूर्ती भवन की जे पंडित जवाहरलाल नेहरूचं निवासस्थान राहिलेलं आहे आता तिथं प्रधानमंत्री संग्रहालय तयार केलेलं आहे तर त्याच्या बाजूला नेहरू सांस्कृतिक हॉल होता तिथं आचार्य योगेंद्रजी त्यानंतर दारासिंह प्रसिद्ध अभिनेते त्याचा मुलगा बिंदू दारासिंह आणि या विश्व सांस्कृतिक पर्यावरण मंडळाचे अध्यक्ष शुभम सिन्हा सर यांच्या उपस्थितीमध्ये मला ही ऑनरेरी डॉक्टरेट म्हणून ती दिली माझा सन्मान केला आता तुम्ही म्हटला झाडं जगवा जा करा आता झाडाची वृक्षतोड म्हणजे भरपूर ह्याच्या प्रमाणात चाललेला आहेत त्यांच्या ह्याच्यामध्ये तुम्ही काय बोलू शकता येतात आता कसं होतं की कारण का तोड ते थांबवायची असते शासनाने म्हणा वन अधिकारी ते अजून कोण थांबवले नाही ते त्यांनी थांबवायला पाहिजे होते मग ते त्यांच्या मना तुमचं म्हणणं काय थांबवायला पाहिजे किंवा आता कसं होतं की त्या ठिकाणी आपणाला जर प्रगती करायची असेल तर रस्ते पाहिजेत आणि रस्ते असेल तर तिथं जे काय वाटेत वृक्ष येतील ते तोडणं गरजेचं आणि क्रमप्राप्त होतं परंतु हे करत असताना एक जाणीव आपण ठेवली पाहिजे जेवढे वृक्ष आपण तोडतो त्याच्यापेक्षा दुप्पट वृक्षांची लागवड आपण जिथं रस्त्याच्या बाजूला जागा असेल तिथं केली पाहिजे म्हणजे पर्यावरणाचा बॅलन्स राखला जाईल आणि आमच्यासारखे स्वयंसेवक असतील स्वयंसेवी संस्था असतील त्याची मदत घेऊन जर शासनानं तो तीच तोडलेली झाडं त्याच्या बदल्यात जर अशा पद्धतीने रोपण केलं काही ठिकाणी रोपण झालेलं आपल्याला दिसून येतो पण बऱ्याच ठिकाणी आहे तसं ते वृक्ष असं दिसतं तर त्याची मदत घेऊन जर शासनानं हा उपक्रम केला तर निश्चितपणानं पुन्हा एकदा पर्यावरण संवर्धनासाठी हे उपयुक्त होईल धन्यवाद सर आपण <laughs> सी के न्यूजला मुलाखत दिला आणि भरपूर आम्हाला तुमच्या इथं आलो पलोज तालुक्यामध्ये आनंद झाला आम्हाला पण आणि नमस्कार सर धन्यवाद <laughs>